नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठीचा यंदाचा सीझन चांगलाच चर्चेत आहे. पहिल्या दिवसापासून या शोने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. बिग बॉसच्या घरातील कलाकार प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. घरात भांडण, वाद तर कुठे केमिस्ट्री पाहायला मिळत आहे. लवकरच बिग बॉसचा पाचवा आठवडा सुरू होणार आहे. त्याआधी बिग बाॅस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्यांची एन्ट्री होणार असल्याचे सांगितले जाते. बिग बॉस हा शो छोट्या पडद्यावरील मनोरंजनाचा बॉस आहे. हा शो पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर असतात. प्रेक्षकांच्या मर्जीनुसारच हा शो चालतो. आता शोचे निर्माते बिग बाॅस मराठीच्या घरात नवीन ट्विस्ट आणण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जातंय. या आठवड्याच्या शेवटी बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्यांची एन्ट्री होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार famous R J wild card entry घेणार असल्याचं बोललं जातंय. याशिवाय अभिजित बिचुकले याचं नाव ही वाईल्ड कार्डच्या सदस्यांच्या यादीत आहे. बिग बाॅस मराठीच्या घरात सदस्यांची महाराष्ट्रभर चर्चा होत असते. अनेक जण सोशल मीडियावर सदस्यांना सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओ आणि पोस्ट शेअर करताना दिसतात. आर जे सुमित हाही इन्स्टावर बिग बाॅस मराठीच्या घरातील सदस्यांच्या संदर्भात व्हिडिओ पोस्ट करतो. सुमित आर जे म्हणजेच रेडिओ जॉकी आहे. यामुळे नेटकऱ्यांनीही आर जे सुमितला बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणून आणण्यासाठी सुचवलं आहे. त्यानंतर बिग बाॅस मराठीच्या घरात आर जे सुमितची वाईल्ड कार्ड एन्ट्री होणार असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे बिग बाॅस मराठीच्या पाचव्या सीझनच्या सुरुवातीला अभिजित बिचुकले याचं नाव चर्चेत आहे. अभिजित बिचुकले बिग बाॅस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून एन्ट्री घेणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. याशिवाय बिग बाॅस मराठीच्या घरात निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांची दादागिरी पाहता त्यांना टक्कर देण्यासाठी राखी सावंत हिला बिग बॉसच्या घरात आणा अशी मागणी बिग बॉस प्रेमींकडून होताना दिसत आहे. त्यामुळे बिग बाॅस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून राखी सावंत हेही नाव चर्चेत आहे.